तर नमस्कार मित्रांनो, welcome to Epic Engineer channel. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की भूमी अभिलेखचे जे नकाशे आहेत, दाखले आहेत, तसेच मित्रांनो जे नकला आहेत हे तुम्हाला थेट तुमच्या व्हॉट्सअपवरती मिळणार आहेत. महाराष्ट्र सरकारने अत्यंत चांगला निर्णय शेतकऱ्यांच्या हितामध्ये घेतलेला आहे व नागरिकांना याचा फायदा व्हावा ह्यासाठी हा निर्णय घेतलेला आहे. तर मित्रांनो, तर काय आहे बातमी, मी चार दिवस अगोदर लोकमत न्यूजपेपरमध्ये वाचली होती आणि मी हे पूर्ण पडताळणी करून तिथे छाननी करून तुम्हाला ही माहिती सांगत आहे आणि हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर मित्रांनो, हे सात बारा आठ उतारा आणि जे नकला आहेत, ई रेकॉर्ड्स आहेत भूमी अभिलेखचे व जे नकाशे आहेत हे तुम्हाला थेट तुमच्या व्हॉट्सअपवरती मिळणार आहे. ते कसे मित्रांनो, की सात बारा उताराची किंमत ऑनलाईनला पंधरा रुपये आहे, आठ उता आठ उताराची ही पण पंधरा रुपये आहे. तरी पण मित्रांनो, हे सेतूवाले, हे महासेवाले जे दुकानदार आहेत शेतकऱ्यांकडून नागरिकांकडून अतिरिक्त शुल्क घेत असतात. ह्या सेतूवाल्यांना चाप बसावा, शेतकऱ्यांना नागरिकांना फायदा व्हावा ह्यासाठी हा निर्णय घेतलेला आहे. तर ते हे तुम्हाला व्हॉट्सअपवरती कसे मिळणार आहे, तर मित्रांनो तुम्हाला महा डी बी टी ह्या लिंकवर जाऊन, संकेतस्थळावर जाऊन तुम्हाला तुमचे नंबर लिंक करायचे आहे व तुमची तुम नोंदणी करायची आहे. ते तुमची पूर्ण माहिती आहे, तुमचं नाव, तुमची जमीन, तुमचा जो गट नंबर आहे, तुमचा सर्वे नंबर आहे, तुमचा ॲड्रेस काय आहे, हे तुम्हाला पूर्ण नोंदणी केल्यानंतर तुमचा वा व्हॉट्सअप नंबर लिंक करायचा आहे आणि तुम्हाला कुठले डॉक्युमेंट पाहिजे आहे ते तुम्हाला रजिस्टर करून ते सबमिट करायचे आहे. तसेच मित्रांनो, एक दिवसानंतर तुम्हाला हे डॉक्युमेंट तुमच्या व्हॉट्सअपवरती मिळणार आहे. याचा फायदा काय होणार आहे, शेतकऱ्यांची दिशाभूल होणार नाही, शेतकऱ्यांची फसवणूक होणार नाही. ह्यामुळे शेतकऱ्यांना माफक शुल्कामध्ये ही सेवा मिळावी यासाठी सरकारने हा अत्यंत चांगला निर्णय घेतलेला आहे. तर मित्रांनो, याचा फायदा काय होणार आहे, शेतकऱ्यांना घरी बसून ही सुविधा घेता येणार आहे. तसेच मित्रांनो, तुम्हाला प्रश्न उत्तर तुमच्या जमिनीबद्दल, तुमच्या नकाशाबद्दल तुम्हाला काय अडचण असेल त्याच्याबद्दल तुम्ही त्या संकेतस्थळावर जाऊन व्हॉट्सअपच्या थ्रू तुम्ही प्रश्न उत्तर तुम्ही त्या अधिकाऱ्यांना तुम्ही विचारू शकता. ही ऑनलाईन सुविधा आता चालू होणार आहे की त्या नकाशाचे फायदे काय, सात बारा सात म सात अमध्ये काय चूक आहे, बरोबर आहे, किंवा तुम्हाला काय कळत नसेल ते तुम्ही प्रश्न उत्तर तुम्ही विचारू शकता. तसे मित्रांनो, तुम्हाला जे काही फेरफार नोंदणी होणार आहे की तुमच्या जमीनमध्ये काय बदल होणार आहे हे पण तुम्हाला तुमच्या व्हॉट्सअपवरती नोटिफिकेशनच्या द्वारे तुम्हाला कळणार आहे. तर अत्यंत चांगले निर्णय आणि चांगली बातमी शेतकऱ्यांच्या हितामध्ये आहे, नागरिकांना फायदा व्हावा ह्यासाठी हे सरकारने अत्यंत चांगला निर्णय घेतलेला आहे. तर हे होतं आजच्या व्हिडिओबद्दल मित्रांनो. असे नवीन नवीन व्हिडिओ मी शेतकऱ्यांसाठी व नागरिकांसाठी बनवत असतो, शेतजमीन याच्याबद्दल मी व्हिडिओ बनवत असतो. तर मित्रांनो, हे होतं आजच्या व्हिडिओबद्दल. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much मित्रांनो.